स्वामी म्हणतात, जग काय म्हणतं यापेक्षा आपलं मन काय म्हणतं हे महत्त्वाचं असतं, कारण आयुष्य तुमचं आहे, जगाचं नाही. त्यामुळे आयुष्यामध्ये डिलीट हा ऑप्शन नक्की पाहिजे. काही माणसं काही आणि काही आठवणी ह्या डिलीट करणं खूप गरजेचं असतं, कारण मंडळी, तोच लिहितो नशीब, तोच लिहितो कर्माची कहाणी. देवाची लीला अशी की प्रश्नही त्याचेच आणि उत्तरही त्याचेच असतात. मग तुम्ही आम्ही लोड घेऊन काय उपयोग? त्यामुळे प्रश्न न करता मिळेल अशी गोष्ट या पृथ्वीतलावर अस्तित्वात नाही बरं का. त्यामुळे आपण आपल्या जीवनासाठी, अस्तित्वासाठी प्रयत्न करत राहणे, कष्ट करत राहणे. जीवनात कोण काय करतंय, कोण काय वागतंय या सगळ्यांकडे दुर्लक्ष केलं तर आपण आनंदी राहू शकतो. आज आपल्याला मॅट रांगोळी बघायची, तर त्यासाठी साहित्य काय लागतं ते थोडक्यात आता आपण बघून घेऊया. तर सगळ्यात पहिले आपल्याला लागते ग्लूगन. ग्लूगन ही 20 वॅट ती 40 वॅट, 80 वॅटपर्यंत आपल्याला मिळते. त्यानंतर आपल्याला फर ऊल लागतात, यातही बरेच रंग आपल्याला मिळून जातात मध्ये. त्यानंतर आपल्याला लागते एक कैची, rexine, glue stick. Glue stick हे आपल्याला ग्लूगनसाठी उपयोगी होतात. ग्लूगनमध्ये त्या टाकून आपल्याला ती गन हिट करून घ्यावी लागते आणि मग त्याचा वापर फर चिटकवण्यासाठी करावा लागतो. तसेच आपल्याला ड्रॉ करावा लागतात. ज्या डिझाईन आपल्याला करायच्या आहेत त्यासाठी आपल्याला हे कर्कटक पेन्सिल किंवा मार्कर, तुम्ही चॉकसुद्धा यूज करू शकता. या सगळ्या साहित्यांनी आपण मेजरमेंट घेऊन हे करू शकतो. आणि मेजरमेंट घेण्यासाठी आपण किती इंचाची ती वस्तू बनवतो आहे हे आपल्याला बघावं लागतं. समजा आता मी इथे एक पॉईंट ठेवलेला आहे आणि त्याच्यावर आपल्याला किती इंचाचं डिझाईन बनवायची आहे. आता मला छोटा वर्तुळ बनवायचा आहे तर तो किती इंचाचा बनवायचा आहे ते आपण त्या बिंदूपासून मोजून घेऊया. आता हा मी 3 इंचाचा वर्तुळ मोजला आहे. तर आपल्याला आज त्या कर्कटकाच्या साहाय्याने हा वर्तुळ मी पेन्सिलने काढून घेतला आणि त्याला मार्करने ड्रॉ करायला सुरुवात केली. आता हा पूर्ण ड्रॉ करून झाल्यानंतर आपल्याला ग्लूगन हिट करायला ठेवायची आहे आणि ते ग्लूगननी आपल्याला फर एक एक आपल्याला ज्या पद्धतीने कस्टमाइज आपल्याला जसे कलर्स आवडतात त्या कलरनुसार आपण ते चिटकवू शकतो. तर आता आपण पहिले ग्लूगन हिट करायला ठेवून दिलेली आहे आणि आता आपण करायला स्टार्ट करू. हे बघा, आता हिट झालेली आहे. आता तो ग्लू पूर्णतः एका वेळी लावून घ्यायचा नाही, कारण तो सुकल्यानंतर पूर्ण ते चिटकत नाही. त्यामुळे थोडं थोडं आपल्याला हे करत जायचे, लावत जायचे आणि ही प्रोसेस मात्र आपल्याला खूप फास्ट करावी लागते, कारण ती ग्लूगन जेव्हा गरम असते त्या प्रोसेसमध्येच आपल्याला ती करत चालावी लागते या पद्धतीने.
आता आपण ह्या आउटलाईनला ब्लॅक बॉर्डर दिलेली. या बॉर्डरच्या ऐवजी तुम्ही दुसराही कलर यूज करू शकता. आता मला ब्लॅक आवडला आहे म्हणून मी ब्लॅक तिथे करते. याच्या आतमध्ये आपण वेगळा कलर आता यूज करू. तसं तुम्ही तुमच्या पद्धतीने तुमच्या आवडीनुसार आउटलाईन कलर चॉईस करा आणि तसा प्रयत्न करा. सगळ्यात सोप्या पद्धतीने सोप्या भाषेत तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करते. आता आपण ब्लॅक नंतर ही पिंक कलरची लावतोय. ब्लॅक कलर नंतर आपण आता इथे पिंक कलर घेतला आहे. आता सगळीकडे मी ही ग्लू लावून घेतला आहे. आता हा ग्लू लावल्यानंतर आपल्याला एका याच्याने हाताने ही फर पुढे फिरवायची आणि दुसऱ्या हाताने आपल्याला ती प्रेस करत चालायची, जेणेकरून ती व्यवस्थितरित्या त्या मॅटवर चिटकल्या जाते आणि मजबूत पॅक होते. तसंच तुम्हाला विचार असेल की हे साहित्य आपल्याला मिळेल कुठे, तर हे साहित्य खूप सहज तुम्हाला हवं असेल तर मिळून जातं. आता हा खाली जो आपण कपडा यूज केलेला आहे तो रेक्झिन आहे. यामध्ये तुम्हाला बरेच वेगवेगळ्या प्रकारचे शीट्स मिळतात. कॅनव्हासही मिळतं, कॅनव्हासही यूज करू शकता, कोणी कपडा यूज करतं, कोणी रेक्झिन यूज करतं. आता मी चांगल्या रीतीचा योग्य पर्याय म्हणून रेक्झिन यूज केलेला आहे, जेणेकरून हा खूप काळ टिकतो. कितीही वेळा वॉश केला तरी तो खराब होत नाही. तुम्ही तुमच्या आवडीसाठी किंवा तुमच्या घरगुती याच्यासाठी करत असाल तर तुम्ही कॅनव्हासही यूज केला तरी चालतो. आता हे रेक्झिन तुम्हाला कुठे मिळतं, तर हे रेक्झिन सोफा कवरवाले किंवा रिक्षांचे दुकानं असतात, त्या त्या दुकानामध्ये सहजरित्या हे रेक्झिन मिळून जातं. आणि ही फर जवळपासच्या कोणत्याही दुकानामध्ये मिळून जाते, जिथे स्टेशनरी किंवा साहित्य अवेलेबल असतं अशा ठिकाणी मिळून जातं. सजावटीच्या साहित्यांच्या दुकानामध्ये पण कदाचित मिळून जाईल. आता आपण एक ब्लॅक बॉर्डर केली, त्यामध्ये एक कलर भरला. आता अजून फिनिशिंग छान दिसण्यासाठी मी पुन्हा एकदा ब्लॅक बॉर्डर करून घेतलेली आहे. तर आता त्याच्यामध्ये मी ग्रीन कलर ॲड करते. तर आपण बघूया आता ग्रीन कलर कसा दिसतोय. खूप सोप्या पद्धतीने तुम्हाला छोटेसे असा सहज आणि सोप्या आकारामध्ये शिकवलं आहे. ट्राय करून बघा आणि आवडल्यास मला नक्की कमेंट करा. आपला चॅनल हा नवीनच आहे, ग्रो होण्यासाठी ट्राय करूया आपण. कोणी या जगात परफेक्ट असं नसतं, प्रत्येकाला काहीतरी प्रयत्न करावा लागतो आणि प्रयत्न केला तर तो यशस्वी ठरतो. तसंच मीही आजपासून प्रयत्न केलेला आहे. तुम्हाला पटल्यास तुम्ही मला कमेंट करून सांगा की मी माझे प्रयत्न कसे आहेत, तुम्हाला कसे वाटते, तुम्हाला याच्यापुढे अजून वेगवेगळं काय बघायला आवडेल.
तुम्हाला याच पद्धतीने नवनवीन क्रिएटिव्हिटी बघायला मिळतील. आता सध्या आपण हे रांगोळीचं शिकतोय, तर रांगोळीचं मी तुम्हाला दाखवते. ह्या पद्धतीने आपली डिझाईन इथे कंप्लीट झाली आणि पूर्ण डिझाईन झाल्यानंतर त्याला छान फिनिशिंगही येतं आणि ते आता आपल्याला चारी बाजूने कट करून घ्यायची. व्यवस्थित अशी कट करायची जेणेकरून तो धागाही आपला निघणार नाही आणि आकारही आपला बिघडणार नाही. आता आपण ही राऊंड शेपची केलेली आहे म्हणून आपण आता राऊंड शेपमध्ये कट करून घेतोय. आता हे छोटंसं जरी असलं तरी कुठेही ठेवलं, कशावरही किंवा एखादं फ्लॉवर पॉट किंवा एखादी छोटीशी समई वगैरे त्यावरही जरी ठेवलं समई आसन म्हणून तरी खूप सुंदर दिसतं. आता मी तुम्हाला या काही आता मी थोडक्यात तुम्हाला आता याच्यावर एक छान ठेवून दाखवते छोटासा फ्लॉवर पॉट. हे बघा किती सुंदर, टेबलवर जर आपण असं ठेवलं आणि फ्लॉवर पॉट ठेवला तरी खूप आकर्षक आणि खूप ॲक्टिव्ह दिसते आहे की नाही छान. तसं देवाजवळ आपण दिवा लावल्यानंतर त्यावरही देखा, त्याजवळसुद्धा खूप सुंदर वाटतं, प्रसन्न आणि मनमोहक दिसतं अगदी. आणि बनवायलाही खूप सोपं आहे, तुम्ही बनवू शकता. आणि जर तुम्हाला आवडलं तर मला नक्की लाईक करा, शेअर करा आणि हक्काने आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye.